1000 रुपयामध्ये आपण ही jumbo thali सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आपण यामध्ये पदार्थ घेऊ शकता, जे की इंडिव्हिज्युअल घेतले तर त्याची कॉस्ट जास्त होते. नमस्कार, मी Praveen Bhosale, Sai Palkhi pure veg restaurant, शाखा क्रमांक 3, चिकलठाणा. ग्राहकांना विशेष या व्हिडिओमागचं कारण असं की एक नवीन आपण एक जी थाळी आपण जो प्रकार अगोदर सुरू केलेला होता त्यामध्ये आपण एक आता एक नवीन ग्राहकांसाठी एक स्पेशल पंजाबी थाळी आणि एक jumbo thali असे दोन नवीन प्रकार आपण ग्राहकांच्या आग्रहास्तव सुरू करण्यात आलेले आहे. तर यामध्ये आपण बघू शकता की ही जी jumbo thali आहे यामध्ये आपण एक व्हेज बिर्याणी देतो आहे, एक काळा मसाल्याची भाजी देतो आहे आणि पंजाबी जी भाजी असते त्यापैकी एक प्रकार कुठला पण जो पनीरच्या माध्यमातून देतो आहे, डाळ देतो आहे, जिरा राईस, भाकरी आणि चपातीचे रोटीचे प्रकार आपण देतो आहे, ताक देतो आहे, स्वीट देतो आहे, सलाड देतो आहे आणि एक पनीर चिली वगैरे कुठला तरी एक चायनीज आपण स्टार्टर देतो यामध्ये. आणि दुसरी थाळी आपण अशी एक स्पेशल थाळी सुरू केली आहे पंजाबी, त्यामध्ये आपण छाछ देतो, एक पंजाबी भाजी जी की पनीरची भाजी असते, एक महाराष्ट्रीयन भाजी, एक सुकी भाजी, एक डाळ आणि कुठला तरी एक पकोडा देतो, राईस, स्वीट आणि पापड, रोटीचे प्रकार, चपाती किंवा भाकरी किंवा तंदूर रोटी आपण कुठलंही यामध्ये घेऊ शकता. तर सर्वांनी नक्कीच एकदा या थाळीचा आस्वाद घ्यावा. ग्राहकांना परवडेल अशी फक्त 1000 रुपयामध्ये आपण ही jumbo thali सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आपण यामध्ये पदार्थ घेऊ शकता, जे की इंडिव्हिज्युअल घेतले तर त्याची कॉस्ट जास्त होते. तर सर्वांना एक चांगल्या चवीचा आस्वाद व सगळ्यांनी ती चव घ्यावी अशा पद्धतीने आम्ही खूप रिजनेबल स्वस्त दरामध्ये सध्या तिचा दर आहे 1000 रुपये आणि या थाळीचा जी स्पेशल पंजाबी थाळी आहे हिचा 280 रुपये आहे. ग्राहकांनी एकदा तरी या थाळीचा आस्वाद घेण्यासाठी अवश्य भेट द्यावी Sai Palkhi pure veg restaurant, Chikalthana. तसेच आपण इथे जे समोर थाळी किंवा दुसरे पण आपले जे पदार्थ आहे या सगळ्यांचा आपण पार्सल सुविधा पण हॉटेलच्या साधारण 2 ते 3 किलोमीटरमध्ये आपण फ्री सर्व्हिस देतो. जर जास्त बल्क ऑर्डर जर असेल तर आम्ही शहरात पण देऊ, त्यासाठी आम्हाला 1 ते 2 तास अगोदर आपल्याला फोन करावा लागेल. खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.